आता सरांनी सांगितले की वेळेचं बंधन आहे, बोलण्यासारखं माझ्याकडे खूप आहे, खूप सांगायचं आहे, पण तरीसुद्धा मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. परमपूज्य 108 आचार्य श्री चंद्रप्रभू सागरजी महाराज यांच्या पावन प्रेरणेने व मार्गदर्शनाने सुरू झालेल्या विद्यासन्मतीदास सेवा संस्था कोल्हापूर संचलित वीराचार्य ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामध्ये 3 वर्षापाठीमागं आम्ही असं तुमच्यासारखं बसलो होतो पाठीमागं, आणि इथे सोनाली मॅडमचा STI झाल्या होत्या, नवीनच त्यांचा सत्कार चालू होता. त्यावेळी आम्ही सुद्धा असं ते कोपऱ्यात आम्हाला जागा नव्हती बसायला. आणि आज बरोबर 3 वर्षानंतर आम्ही इथे स्टेजवर बोलतोय, संकेत उद्या बोलणार, आता नंतर बोलणार आहे. खरोखरच आम्हाला विश्वास बसत नाही आहे. याच्या पाठीमागचं रहस्य म्हणजे आचार्यांचा आशीर्वाद. कारण मी माझं गाव तळंदगे, घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती, आर्थिक परिस्थिती बिकट होती. आता मॅडमांनी सांगितलं त्याप्रमाणे शांततेच्या काळात आम्ही घाम गाळला, गावामध्ये बसून अभ्यास केला, पण लायब्ररी सगळं बंद झालं होतं. त्यावेळेला ही वीराचार्य Academy आमच्यासाठी एक प्रकारे वरदान ठरली. आम्ही इथे आलो आणि आमचा अक्षरशः माझ्या नावाप्रमाणे आमचं भाग्य उजळून गेलं. आणि आचार्यश्रीने आमच्यावर एवढा पहिल्या दिवशीपासून विश्वास ठेवला की त्या विश्वासाची आम्ही कुठेतरी परतफेड केली, याचं आम्हाला खरंच भारी वाटतं. कारण जर नाही झालं असतं, आचार्यश्रीने आम्हाला कधीच, आचार्यश्री आम्हाला म्हणतात की तुम्हाला मी जन्मभर सांभाळायला तयार आहे, पण नाही झालं असतं तर आम्ही आमच्या नजरेतून उतरलो असतो की आचार्यश्रीने आपल्याला एवढा विश्वास ठेवला, आपल्या आईवडिलांनी आपल्याला विश्वास ठेवला, आपण काहीच करू शकलो नाही. पण ती मनात अशी जिद्द होती की काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं आहे. कोरोनाच्या मॅडम 2017च्या वेळेला माझी जेव्हा BSc झाली होती तेव्हा परिस्थिती बिकट झाल्यामुळं मला नाईलाजाने MIDCमध्ये काम करावं लागलं. 2 वर्ष मी अक्षरशः गुरासारखा काम करत होतो, पण असं म्हणत होते की आपल्याला फौजदार व्हायचं आहे. समोरनं कोणतर पोलीस गाडी गेली की वाटायचं की आपल्याला एक दिवस वर्दी घालायची आहे, पण असं वाटतं की नाही, हे आपलं शक्य नाही, आता आपण इथे MIDCमध्ये कितपत पडणार आहे. पण नाही, एक जिद्द होती. इथं पुढं 3 लोगो लिहिलेत बघा, जिद्द, चिकाटी आणि साहस. मला व्हायचं आहे, मला PSI व्हायचं आहे, मला PSI व्हायचं आहे. ही जिद्द, चिकाटी, दररोज अभ्यास करायचा. सणवार सगळं बंद केलं, दसरा दिवाळी घरी नाही, काही नाही. घरातले म्हणायचे अरे घरी येतोस का नाही, नाही म्हणायचो, अकॅडमीच माझे घर आहे, आता मी येणार नाही. कवा तरी एका दुसरा महिन्यातनं एकदा जाऊन यायचो. पण ही चिकाटी आणि जो निर्णय घेतला होता PSI होण्याचा, हे जी धाडस होतं, हे जे साहस होतं, हे मला इथं अकॅडमीत आल्यावर मिळालं. हे यश माझं एकट्याचं नाही आहे, हे यशामागे अदृश्य असे हात आहेत. माझे मित्र मॅडम माझ्या इंटरव्ह्यूच्या वेळेला आता काल आचार्यश्रींनी बोलले की तुम्ही आता अधिकारी झाला, तुम्ही इतरांना मार्गदर्शन करा. पण मी इथे सांगतो की मी आणि संकेत जेव्हा इथे इंटरव्ह्यूला होतो तेव्हा माझे सगळे भाऊ, सुजित असू दे, प्रसाद असू दे, अभि असू दे, प्रसाद लगमावर असू दे, प्रथमेश असू दे, या पोराने मॅडम आमचा इंटरव्ह्यू घेतला होता त्या ह्याच्यामध्ये, आणि एवढं प्रेशर आम्हाला टाकत होते की आम्हाला म्हटलं की आयोग बरं तर तुम्ही नको, एवढं म्हणजे भारी त्यांनी घेतलं. आणि या सगळ्यांचं मार्गदर्शन होतं म्हणून हे शक्य झालं. आणि मागच्या वर्षी आम्ही तिघंजण PSIला होतो, मी, अक्षय आणि संकेत. प्रीपासनं ते आतापर्यंत आम्ही तिघं पण PSIला होतो, तिघं पण झालो. मागच्या वेळेला आमचा मित्र अक्षय झाला, त्यावेळी माझा रिझल्ट अर्ध्या मार्कात गेला, संकेतचा रिझल्ट 2 मार्कात गेला. आम्हाला कळत नव्हतं आम्ही हसावं का रडावं, कारण मित्र तर एक झाला आहे तो आनंद होता आणि आमच्या दोघांचं राहिला हे एक दुःख होतं. पण त्याचबरोबर आम्ही विचार केला की अक्षयला पुढचा चान्स नव्हता, आम्हाला एक चान्स आहे संकेत, आपण काही येऊन करायचं. आणि आमचं दोघांचंच राहिलं होतं. आणि आमचं दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे आमचं जन्मतारीख बी एकच आहे. आमचे फिजिकल एका दिवशी आलं, आमचा इंटरव्ह्यू एका दिवशी आला आणि रिझल्टसुद्धा आम्ही दोघं एकदम पास झालो. आणि त्यावेळेला वाटलं की मागचा अर्ध्या मार्कात जेव्हा रिझल्ट गेला तेव्हा खूप म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये गेल्यासारखी परिस्थिती होती. पण इथं मला त्या ह्याच्या वातावरणात त्याचं तीव्रता तेवढी जाणवली नाही, कारण असं वाटायचं की विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. हे मी माझ्या मनात ते असं घडवून ठेवलं होतं आणि सगळ्यांनी हे मला सपोर्ट केलं, त्यामुळे शक्य झालं. माझ्या आई वडिलांचं खूप कष्ट आहेत. माझे वडील तर गावाकडे असताना मला टू व्हीलरवरून लायब्ररीत वगैरे सोडवायचे. खूप म्हणजे खूप हुपरीला जायचो मी अभ्यासला, तिथं लायब्ररीत दिवसभर अभ्यास करायचा. आई सकाळी डबा करून द्यायची, सकाळी नाश्ता वगैरे डबा सगळं सगळं त्यांच्यामुळं मी इथं झालेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपकार म्हणजे आचार्यांचा आहे, या विद्यासंबंधित सेवा संस्था वीराचार्य अकॅडमीचा आहे, या सगळ्या ट्रस्टी लोकांचा आहे, सगळ्या मित्रांचा आहे तुमच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अकॅडमी ज्यांच्या ह्याच्यावर चालू आहे त्या तुमच्यासारख्या जैन समाजातील उदार माणसांच्या आणि श्रावकांच्या जीवावरही चालू आहे. त्याबद्दल हे सर्व तुमचं यश आहे. जाताना एवढंच म्हणेल की सगळ्यांना सांगेल की कोणतीही गोष्ट केला ती 100% मनापासून करा, झोकून देऊन करा आणि एक पुन्हा कुठला तर आदर्श आपल्या डोळ्यापुढे ठेवा. माझे आदर्श होते माझे आई वडील आचार्य चंद्रबाबू महाराजजी आणि छत्रपती शिवाजी महाराज, यांचा मी आदर्श ठेवला होता. त्यामुळे मला हरण्याची भीतीच नव्हती, कारण लढण्याचा इतिहास आमचा हरणामच्या रक्तात नाही, जोवर मैदानात उभा मी जिंकणं नियतीला शक्य नाही, असं मी सारखं म्हणायचो. काय झालं आता फिजिकलच्या वेळेला एवढा त्रास व्हायचा, मी संकेत अक्षय असं अक्षरशः जिन्यावरनं मॅडम घष्टत यायचो खाली, वर जाताना असं एकमेकांचा हात धरून जायचो, नको वाटायचं बास आता नको आता फिजिकल नको नको त्रास व्हायला. पण या दोघांनी यांचं फिजिकल चांगलं होतं पहिल्यापासून, ह्यांनी मला घेतलं, मला करून घेतलं. ते संकेतचं आणि अक्षयचं सुद्धा माझ्यावर खूप म्हणजे खूप मित्र असावे तर दोघांसारखे असावे असं मी म्हणतो. आणि खूप बोलण्यासारखं आहे पण वेळेची मर्यादा असल्यामुळे इथं थांबतो आणि मला इथे बोलण्याची संधी दिली, शांतपणे ऐकून घेतलात. आणि उद्या आम्ही असं खाली बसणार आणि तुमच्या ते सगळे अधिकारी इथं सन्मान स्वीकारावा ही मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे परत एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.